काय आहे? एक वस्तू चौदाशे सत्तर रुपयास विकल्याने खरेदी किमतीच्या एक छेद सहा पट नफा होतो, तर खरेदी किंमत किती आहे? बघा सरळ सरळ मित्रांनो, रुपयाची विक्री किंमत, विक्री किंमत आहे चौदाशे सत्तर, बरोबर. खरेदी किमतीच्या एक छेद सहा पट म्हणजे खरेदीचे सहा भाग केले, त्यापैकी एक पट काय झाला? नफा झाला. म्हणजे टोटल सहा आणि एक सात, काय होणार? सहा अधिक एक करा सात. हा सात अमाऊंट आहे, हा सात भाग अमाऊंट आहे. चला तर मग साताने भागू. बघा सात दुने चौदा आणि सात एक सात तो शून्य, म्हणजे एक भाग बरोबर दोनशे दहा आहे. आपल्याला काय म्हटलंय तर खरेदी किंमत किती? खरेदी किमतीचे सहा भाग केले तर मित्रांनो दोनशे दहाला सहाने गुणून टाकायचं, सहा शून्य शून्य सहा एक सहा, सहा दुने बारा, म्हणजे आन्सर असणार बाराशे साठ, ऑप्शन नंबर सी. बघा मित्रांनो, अशाच प्रकारचे best of best question type wise A to Z solution जर तुम्हाला हवं आहे तर सरळ सरळ मित्रांनो प्ले स्टोअरला जायचं आहे, B F C academy नावाचा ॲप डाउनलोड करायचं आहे मित्रांनो, आणि बेस्ट ऑफ बेस्ट कोर्स आणि कमी प्राइसमध्ये तुम्हाला अवेलेबल होईल. ओके.